आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने अकरा शिष्यास सांगितले, सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. जो श्रद्धा ठेवतो आणि स्नानसंस्कार घेतो त्यांचे तारण होईल. जो श्रद्धा ठेवत नाही तो शिक्षेस पात्र ठरेल. आणि श्रद्धा ठेवणाऱ्यांबरोबर ही चिन्हे असतील. ते माझ्या नामाने भूते काढतील, नव्या नव्या भाषा बोलतील, सप उचलतील आणि कोणत्याही प्राणघातक पदार्थ प्यालेस तरी तो त्यांना मुळीच बाधणार नाही. त्यांनी आजाऱ्यांवर हात ठेवले म्हणजे ते बरे होतील. याप्रमाणे त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर प्रभू येशू वर स्वर्गात गेला आणि तो देवाच्या उजवीकडे बसला. त्यांनी तेथून निघून जाऊन सर्वत्र घोषणा केली. प्रभू त्यांच्याबरोबर कार्य करत होता आणि घडवणाऱ्या चिन्हेद्वारे वचनाचे समर्थन करत होता. चिंतन. संत पीटर संत मार्कला स्वतःचा मुलगा असा संबोधतो, अर्थात आध्यात्मिक मुलगा, कारण संत मार्क त्याचा सबंगडी, त्याला साथ देणारा व त्याच्याबरोबर वावरणारा होता. बर्नबा याचासुद्धा तो नातेवाईक होता आणि संत मार्कने जे काही त्यांच्याकडून ऐकले ते स्वतःच केले, कारण तो श्रद्धावान होता आणि तो चार शुभवर्तमानापैकी त्यांच्यातले पहिले शुभवर्तमान लिहिणारा असा झाला. संत मार्क स्वतः मिशनरी होता. परंपरा सांगते की अलेक्झांड्रियामध्ये जी ख्रिस्त सभा आहे ती संत पौलने स्थापन केली. त्या ठिकाणी व अंतुकिया येथे संत मार्क यांनी उत्तमरित्या मिशनरी कार्य केले आणि नंतर तो संत पीटरबरोबर राहिला. त्यामुळे संत मार्कच्या शुभवर्तमानावर संत पीटरचा प्रभाव आहे. संत मार्कचा सोहळा साजरा करीत असताना आपण शुभवर्तमानाचा अभ्यास करण्यासाठी प्रार्थना करूया, कारण जे आपण वाचतो, ऐकतो व समजून घेतो ते फार महत्त्वाचे आहे. आपण जो अभ्यास करतो तो पवित्र आत्म्याच्या द्वारे झाला पाहिजे, कारण ज्या पवित्र आत्म्याद्वारे शुभवर्तमानकार प्रेरित झाला तोच पवित्र आत्मा आपल्यालाही शुभवर्तमानाचे आकलन होण्यासाठी सहाय्यभूत ठरावा म्हणून प्रार्थना करूया.